जो कौन सी चीज जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती. सगळं काही पैसा असल्यानंतर मिळतं मावशी, पण आई मिळत नाही हो. एकदा आई वडील निघून गेल्यानंतर ते पुन्हा परत मिळू शकत नाही. ज्याला एक हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला एक पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, पण त्याला तशीच एक आई नाही त्याला आईची किंमत विचारा. कवी काय म्हणतात लक्ष दिलं. हा हा आ केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळते, केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते. विसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू गमाते, सर्व संपोनी फक्त राहते आई तुझेच नाते. म्हणून मला म्हणावं वाटतं, त्यांची इच्छा आहे आई माझी मायेचा सागर. लक्ष द्या. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.
आई वडील माझे थोर,
माझे थोर.
वा वा वा. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला
मायेचा सागर दिला तिने
आहा.
जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.
नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी
जीवनभर तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन.
तुझ्या शीतल छायेमध्ये. आई देवा पाशी मी ग, आई तुलाच ग आई माझी.
आई तुलाच मी मागीन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. रख रख त्या उन्हात तळमळत्या घामात राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी घडेल उठ वर्गात, कधी घडेल उपवास.
कधी घडे तुला उपवास, कधी घडे तुला उपवास, जीवनाच्या वाटेवर
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.
लोक पन्नास पन्नास हजाराचं कुत्र हौसनं सांभाळतात. पन्नास हजाराचं कुत्र महाराज चावल्याशिवाय राहणार नाही. मायबापांना तुकडा हिबाळून द्यावं, पण ते आशीर्वाद दिल्याशिवाय मात्र राहणार नाही. म्हणून आई म्हणून मला म्हणावं वाटतं, हा म्हणून आईवडिलाची सेवा करा, चांगलं जगाय. म्हणून देवाने हा सुंदर असं नियोजन द्यावे तेवढे मी मनापासून धन्यवाद देतो. एकदा सगळ्यांनी हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण करायचं आणि सेवा समाप्त. लक्ष देऊ नाही का. हा निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
हे बाई.
निवृत्तीनाथ ज्ञान देव सोपान काका मुक्ताबाई.
एक साथ टाळी तरी वाजवा आता. असं वा वा, क्या बात है.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
काका मुक्ताबाई.
सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ निवृत्तीनाथ
सोपान
ज्ञानदेव सोपान काका
काका मुक्ताबाई आई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई ए बाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई देव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली. झालेली सेवा तुम्हा सर्व बसलेल्या मायबापांच्या चरणी समर्पित करतो. बोलताना एखादा चुकीचा शब्द आला असेल, उदार मायबापाच्या अंतकरणानं माफ करा मावशीच्याला. हा, झालेली सेवा बोला.
आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहातील आजची जी भारूडरूपी सेवा ज्यांच्यामुळं योग आला असे आपल्याच गावातील अंकुश भाऊजी इंगळे यांचं पुनश्च एकदा मी गावकऱ्यातर्फे ऋण व्यक्त करतो. कारण त्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन नसतं केलं तर आपल्याला सुद्धा कृष्णा महाराज जोगदंड हे कळाले नसते. या भारूडरूपी कार्यक्रमातून बाबांनी आपल्याला मायबापा हो या संसाररूपी सागरामध्ये खरंच सांगा किती लालसा आहे माणसाला. बाबांनी एकनाथ महाराजांच्या भारुडातून आपल्याला उद्देशून सांगितलेलं आहे, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे षडविकार आपल्याला कसे मारायचे आणि कशाने काय होतंय. दुसरी गोष्ट, आपल्या या सप्ताहातील अंकुश भाऊंना अशीच भगवंत सद्बुद्धी देवो आणि वर्षानुवर्ष त्यांच्या हातून ही सेवा घडत जावो अशी मी आपल्या बजरंग बलीचरणी अशी प्रार्थना व्यक्त करतो. त्यांच्या हातून असं सत्कार्य होत जावो.
दुसरी गोष्ट म्हणजे आपले या कार्यक्रमाला माता माऊली आणि पुरुष मंडळी जे आता सध्या बाबा जे उठून गेले त्यांचा सुद्धा दोष नाही, कारण माता माऊल्या दिवसभर काम करतात, राब राब राबतात. हे चार घंटे बसल्या, दोन दोन अडीच तास कीर्तनाचे आणि दोन तास अडीच तास तुमचे भारुडाचे, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी जे ढोलकी वादक होते गणेश भाऊ शिंदे यांचे सुद्धा मी गावकऱ्यातर्फे ऋण व्यक्त करतो. तसेच संतवादक माऊली महाराज जाधवर यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो. त्यांच्यासोबत जे पेटीवाजाला साथ द्यायला आहे त्यांचे सुद्धा कृष्णा भाऊ मुसळे यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला जे आजचा भारुडाचा कार्यक्रम झाला, वारकरी शक्ती यूट्यूब चॅनल या चॅनलवर तुम्ही सर्च केलं की हा कार्यक्रम पाहू शकता. असे आपले वाल्मिक भाऊ देवडे यांचे सुद्धा ऋण व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.